आज विधान परिषदेमध्ये अंतिम प्रस्ताव मांडताना एकनाथ खडसेंनी सरकारला चांगलंच झापलंय. महाराष्ट्रामधील शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्हाला करायची नाही. लाडक्या बहिणींना खुश केलं म्हणजे सर्व होत नसतं. एकीकडे लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे आणि दुसरीकडे शेतकऱ्यांचे हालहाल करून त्यांचा जीव घ्यायचा, असं म्हणत खडसेंनी शिंदे फडणवीस सरकारला चांगलंच झापलंय. पहा नेमकं विधान परिषदेमध्ये खडसे काय म्हणाले.
अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये सारेच विषय असतात, त्यामुळे सर्वसाधारण काही मंत्री तरी उपस्थित राहावे अशी अपेक्षा आहे. पण मला माहीत आहे तुम्हाला खूप काम आहे, रात्रीचं खूप जागरण होतंय आणि जागरणामुळे सकाळी उठायला तुम्हाला वेळ होतोय. हा ब्रीफिंग घ्यायचं असतं तर आम्हाला नका, आमचे नसतात का कामं, का तुमचंच ब्रीफिंग असतं का? रात्री घ्या की ब्रीफिंग. तर अध्यक्ष महोदय,
आणि ते आले की माहिती मिळवणं विभागातनं, त्याच्यामुळं वेळ होतो, दुसरं काही नाही. आणि मी वेळेत आलो होतो, थोडं लिफ्ट यायला वेळ झाला म्हणून एक दोन सेकंद उशीर झाला फक्त.
सर्व मंत्र्यांचं ब्रीफिंग नसतं.
ते बरोबर आहे,
मी मंत्री राहिलेलो आहे काही काळ, पंधरा एक वर्ष मी होतो.
ते बरोबर आहे.
तर जाऊ दे, सभापती महोदय, सरकार किती असंवेदनशील आहे याचं उदाहरण आहे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अध्यक्ष महोदय, सरकार आता अधिवेशन समाप्तीला आलं, अधिवेशनाचा पूर्ण काळ गेला, पण या अधिवेशनामध्ये कशामध्ये आम्ही वेळ घालवला? कधी औरंगजेब समोर आला, कधी मस्साजोग समोर आला, कधी कुणाची हत्या झाली बीडमध्ये जिल्ह्यातले काही प्रकार समोर आले, काही ठिकाणी आता नव्यानं हा कोणता नवीन कामराला आला तो समोर. अख्खा वेळ या सभागृहाचा अध्यक्ष महोदय या फालतू प्रकरणां फालतू नाही महत्वाच्या प्रकरणांमध्ये जरी असला तरी गेला. कुणाच्या दृष्टीने तो महत्वाचा असू शकेल, पण मला असं वाटतं की आर्थिक अर्थसंकल्प आहे, या अर्थसंकल्पामध्ये चर्चा कशाची व्हावी? शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची व्हावी, शेतकऱ्यांच्या आत्महत्येची व्हावी, शेतकऱ्यांना या ठिकाणी काही दिलासा देण्याची चर्चा व्हावी, कामगारांना दिलासा द्या, कर्मचाऱ्यांना दिलासा द्या, इंडस्ट्री उद्योग येत आहेत त्याच्या संदर्भात दिलासा देण्याची चर्चा व्हावी, अकॅडमिक चर्चा व्हावी अशी अपेक्षा आहे. व असं असताना अध्यक्ष महोदय, सरकारने या संदर्भात कुठले निर्णय घोषित केले? कधी म्हणतात की एकवीसशे रुपये आमच्या लाडक्या बहिणींना देऊ, एकवीसशे रुपये तुम्ही देऊ शकत नाही. कधी कर्जमाफीची घोषणा ज्या मतदानाच्या वेळेस केली, आता म्हणता कर्जमाफीचे शब्द सुद्धा काढायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, मला माहित आहे की तुमच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, तुमच्या तिजोरीमध्ये पैसे आता पगार द्यायला सुद्धा उरणार नाही अशी स्थिती तुमच्या तिजोरीत आहे. पंचेचाळीस हजार कोटीच्या तुटीच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्ही वावरता आहात. आठ लाख कोटीच्या वरचं कर्ज तुमच्या डोक्यावर आहे. पण माझं म्हणणं आहे की अजून पन्नास हजार कोटी काढा ना, अजून काढा आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. तुमचा दिलेला शब्द तर पाळा ना.
दिलेला शब्द तरी या ठिकाणी पाळला पाहिजे. अध्यक्षामध्ये करोडो रुपयाचं कर्ज काढतात, शेतकरी त्या ठिकाणी मरतोय. सामाजिक न्याय विभाग असेल, शेड्यूल ट्राईबचा विभाग असेल, याने पैसे कमी करून टाकले, बजेटमध्ये पैसे कमी करतात. पुण्यासारख्या शहरामध्ये ते कोयता गँग अजून थांबवत आले नाही. गेले चार वर्ष झाले कोयता गँगचा धुमाकूळ, कोयता गँगचा धुमाकूळ, तुम्हाला कोयता गँग थांबवत आलेली नाही. मुंबईसारख्या शहरामध्ये अजूनही ड्रग्स वगैरेचा मोठ्या प्रमाणावर विळखा पडला, ते अजून तुम्हाला थांबवता येत नाही. दंगली आता नागपूर शहरापर्यंत पोहोचवले. दंगलीचं लोन कोण करतंय, काय करतोय, हे कोण आहेत असे, याच्या संदर्भात कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे, तिथपर्यंत तुम्ही पोहोचले नाही. दुष्काळी भाग आहे आमचा मराठवाडा, दुष्काळी भागामध्ये गेलेला आहे. विदर्भ दुष्काळी भागामध्ये आत्महत्या वाढल्या तर आत्महत्या काय उपाययोजना करा एवढं तर सांगा रे. लोक किड्या मुंग्यासारखे मरताय रे, किड्या मुंग्यासारखे लोक मरताय, आत्महत्या करताय. ते शेतकऱ्याच्या विधवा पत्नी त्यांचे चिल्ले पाल्ले आज ओरडताय, कोणतं लक्ष नाही. काय चाललंय काय सर? सरकारने खरं भावनात्मक दृष्ट्या या दुस विषयाकडे पाहिलं पाहिजे. अहो, एक शेतकरी गेला तर वसंतदादाच्या वस कैलासवासी वसंतदादा पाटील असताना त्याच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले होते. संवेदनशील राजा होता. यशवंतराव चव्हाण होऊन गेले, वसंतदादा पाटील होते, त्यावेळेस आत्महत्या पण होत्या जवळपास, पण एक शेतकऱ्यांना आत्महत्या केली होती तर वसंतदादा त्या ठिकाणी ढसाढसा रडले होते की माझ्या राज्यामधला हा शेतकरी गेला. आता हजारो शेतकरी मरता आहेत, पण तुम्हाला काहीच वाटत नाही. मरू द्या, आमचं राज्य करत राहू आम्ही. हे काय चाललंय या राज्यामध्ये? रस्त्यांची अवस्था बिकट झालेली आहे. सारेच रस्ते आहेत. तुम्ही अंतिम आठवडा प्रस्तावाचे सारे विषय घेत असताना काय सांगावं आणि काय विचारावं सरकारला याविषयी प्रश्न माझ्यासमोर आहे. किती प्रश्नांवर चर्चा करावी, कुठल्या विषयावर तुमच्याशी बोलावं. अनेक वेळा असं वाटतं की सरकार आहे या ठिकाणी निव्वळ सरकारमध्ये बसावून आलेलं आहे, यांना लोकांच्या जनहिताच्या प्रश्नाची अजिबात काही त्याच्यात राहिलेली नाही आहे. अनेक मंत्री असे आहेत त्या ठिकाणी अध्यक्षामध्ये नव्यानं कारभार घेतलेला आहे. नव्यानं कारभार घेत असताना अजून ते भ्रष्टाचार कसा करायचा हे शिकायला लागलेलं आहे. अजून शिकले नाहीत पूर्णपणे. काही काही जे जुने आहे ते निर्डावले आहे. ज्या जुन्यांना माहिती आहे की कशा रीतीने आपल्या सगळं समजतात. मांजर दूध पिवताय डोळे लावून याचा अर्थ लोकांना समजत नाही असं नाही आहे. मंत्री किती पैसे घेतात आणि मंत्री कसे उद्योग करतात आणि कसे करतात ते लोकांना, जनतेला समजत आहे. उघडकीस येईल कधी ना कधी. मर्यादा घातली पाहिजे. मंत्र्यांची संख्या कमी आहे, आमदारांची संख्या कमी आहे. दोन मंत्री आहेत, दोन कॅबिनेट मंत्री आहेत. एवढं मोठं भाग्य आहे माझं. या राज्यामध्ये बेचाळीस कॅबिनेट, बेचाळीस मंत्री, या बेचाळीस मंत्र्यामध्ये दोन कॅबिनेट मंत्री इथं उपस्थित आहेत. केवढं भाग्य आहे या सभागृहाचं. अंतिम आठवडा प्रस्ताव, ज्या प्रस्तावाला सर्वोच्च महत्व असतं.
दहाला दहाला कुठं प्रश्नोत्तर आहे? बाराला आहे ना प्रश्नोत्तर. असं आहे, बेचाळीस लोकांच्या प्रश्नोत्तर नसताना राजा प्रश्नोत्तर किती मंत्र्यांचे असतात ते मला माहित आहे ना. बेचाळीस कुठं असतात त्याच्यामुळे? तुम्ही चार दोन पाच सहा दहा मंत्री असतील त्याच्यामध्ये प्रश्नोत्तरामध्ये, का चाळीस बेचाळीस प्रश्न आहे. अहो सिरियसली लक्षात घ्या तुम्ही, अंतिम आठवडा प्रस्ताव हा अत्यंत महत्त्वाचा प्रस्ताव आहे. विरोधी पक्ष नेत्याचा शेवटचा प्रस्ताव ज्यावेळेस होतो त्याला काही अनन्यसाधारण महत्त्व आहे. आम्हाला सांगा ना तुम्ही, काही गरज नाही याच्या चर्चेची. सांगा कर्ज कधी माफ करणार आहात? माझा जो शेतकरी आत्महत्या करतो त्याला न्याय कधी देणार? काय कर्जमाफीच्या संदर्भातली भूमिका तुमची आहे? का बोलायला तयार नाही? एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाही तुम्ही कर्जमाफीवर. कुठं बोललाय? करा उत्तरात खाली पाहिलं मी उत्तर तुमचं कुठं आलं तुमचे, आणि वर काय उत्तर देणार आहे सांगा. आम्हाला काही सभागृहामध्ये चर्चा करायची गरज नाही. शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफीची आम्ही स्वतः घोषणा केलेली आहे, ते कर्ज आम्ही पूर्णपणे माफ करू. सांगा, सगळा विषय संपवा. या अधिवेशनाचं फलित काय, तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, बाकी काही नको आम्हाला त्याच्यामध्ये. करा ना जे तुम्ही सांगितलं ते करा, आम्ही नाही आग्रह धरत तुम्हाला. जो तुम्ही शब्द दिलाय तो करा. लाडक्या बहिणींसाठी तुम्ही सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करता. सेहेचाळीस हजार कोटी non plan expenditure, plan expenditure नाही आहे, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर आहे. सेहेचाळीस हजार कोटीमध्ये सेहेचाळीस हजार कोटीचे धरणं झाले असतात, शेतकऱ्याच्या शेतात पाणी आलं. करू नका असं म्हणत नाही, करा, पण मग अनेक स्रोत निर्माण करा ना नवीन, ते का निर्माण करत नाही तुम्ही? सेहेचाळीस हजार कोटी लाडक्या बहिणीसाठी काय म्हणतात रक्कम ही काय लहान रक्कम आहे? बहिणींना खुश केलं, सगळे तुम्ही सत्तेमध्ये आले, पण तसं माझ्या शेतकऱ्याला खुश करा. सारे वीज बिल माफ करून टाका, शंभर टक्के वीज बिल माफ करण्याची घोषणा तुम्ही केली, चोवीस तास वीज पुरवठा करू असं घोषणा तुम्ही केली. आता माननीय मुख्यमंत्र्यांनी काल सकाळी या ठिकाणी दहा हॉर्स पॉवरपर्यंत सोलारच्या संदर्भामधला निर्णय घेतला, मी स्वागत करेल. पण दहा हॉर्स पॉवरपर्यंत करत असताना त्या ठिकाणी मी मंत्री महोदयांना सांगितलं होतं की कनेक्शन का बंद केलं शेतकऱ्यांचे? ॲग्रिकल्चर कनेक्शनच बंद करून टाकले. आता यापुढे या राज्यामध्ये ॲग्रिकल्चर कनेक्शन मिळणारच नाही. अरे कशासाठी? ज्याला लागेल त्याला गरज असेल. इरिगेशनच्या पाटबंधारे प्रकल्पावर तुमचं सोलर चालणार नाही, पाचशे आठशे फुटावर तुमचा दहा हॉर्स पॉवरचे सोलर चालणार नाही, ठिबक सिंचन वगैरेसाठी या दहा हॉर्स पॉवर पुरेसा होणार नाही. मग अशा ठिकाणी ज्याला आवश्यक असेल त्याने त्या कनेक्शन घ्यावं, याच्यावर मर्यादा का आणता? अनेक प्रश्न या राज्यासमोर रस्त्यांच्या संदर्भामधले आहे. मोठे मोठे पूल त्या ठिकाणी बांधतात, पण ग्रामीण भागातलं काय?
ग्रामीण भागातल्या रस्त्यांसाठी पैसा आहे का? महामार्गांसाठी पैसा दिला पण विलेज रोड आहे, जिल्हा परिषदेचे रस्ते आहे, त्यांच्यासाठी काय पैसा आहे? खड्डे भरायला पैसे नाही आमच्याकडे. सगळ्या महाराष्ट्रामधला ग्रामीण भागातला रस्ते जे आहेत ते रस्ते ओस पडले आहेत, सगळे खराब झालेले रस्ते आहेत. महामार्ग चकचकीत झाले, समृद्धी मार्ग आला, मोठे मार्ग झालेत, महामार्ग झालेत, पण ग्रामीण भागातल्या रस्त्यांची काय स्थिती आहे? ग्रामपंचायतीची काय स्थिती आहे? काय अजून तुम्ही पंधराव्या वित्त आयोगाचा पैसा दिला नाही शंभूराजे, पंधराव्या वित्त आयोगाचे पैसे नाही, कर्मचाऱ्यांचे पगार नाही. मी सरकारचं या निमित्तानं आपल्या अपेक्षा करतो की हे सारे प्रश्न जे ऐरणीवर आलेले आहे या संदर्भामध्ये तुम्ही न्याय द्यावा आणि महाराष्ट्राला त्या संदर्भात न्याय मिळावा अशी अपेक्षा करतो. माझे दोन.